Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण झटपट अशी भोपळ्यापासून अगदी पौष्टिक रेसिपी पाहणार आहोत. खूपच पौष्टिक आणि खूपच झटपट ही तयार होते. तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये हा झटपट हा पराठा किंवा तुम्ही ह्याला धपाटे देखील म्हणू शकता. अगदी पटकन होतात आणि खूपच कमी साहित्यामध्ये होतात. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊयात. तर इथे मी एक भोपळा अर्धा कट करून घेतलेला आहे. भोपळा छान आपल्याला धुवून आणि मग अशा पद्धतीने छान असा किसून घ्यायचा आहे. तुम्ही कोणत्याही किसणीने हा भोपळा किसू शकता, बारीक किंवा मोठ्या किसणीने हा भोपळा छान असा आपल्याला किसून घ्यायचा आहे. म्हणजे भोपळा छान असा किसला गेला की तो धपाट्यामध्ये छान परफेक्ट असा शिजला जातो. जास्त जाड किसणीने किसू नका, अशा पद्धतीने बारीक किसणीनेच किसा. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व भोपळा इथे छान असा किसून घेतलेला आहे मी. आता आपण यामध्ये थोडंसं ज्वारीचं पीठ घालणार आहोत. इथे मी 4 चमचे ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. तुमचा भोपळा जितका तुम्ही घेतलेला आहे त्यानुसार तुम्ही इथे पिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. 3 ते 4 चमचे ज्वारीचं पीठ आणि 3 ते 4 चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे मी. तुमच्याकडे जर तांदळाचं किंवा ज्वारीचं पीठ यापैकी नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठ देखील इथे वापरू शकता. आणि 2 ते 3 चमचे बेसन पीठ घातलेलं आहे मी. बेसन पिठाने या थालीपीठाला खूपच छान असा खुसखुशीत असा फ्लेवर येतो आणि खूपच छान होतात. आता इथे मी हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि ओवा ह्याची पेस्ट करून घेतलेली आहे. जास्त बारीक देखील केलेली नाही आहे, अगदी ओबडधोबड असे हे वाटून घेतलेलं आहे. ओव्यामुळं ह्या थालीपीठाला खूप छान अशी चव येते. आता यामध्ये 1 चमचा हवरी घालून घेतलेली आहे. तर ही पांढरी हवरी इथे मी वापरलेली आहे. चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि 1 चमचा धने पावडर घातलेली आहे. धने पावडर जर तुम्ही घालणार नसाल तर यामध्ये कोथिंबीर घातली तरी देखील चालणार आहे. अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हळद इथे नाही घातली तरी देखील चालणार आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. आता यामध्ये आपण थोडं देखील पाणी घालणार नाही, जेवढं भोपळ्याला मॉइश्चर होतं तेच पाणी यामध्ये मळून घ्यायचं आहे आपल्याला. हे सगळं भोपळ्यातच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. भोपळ्याला एक स्वतःचं पाणी सुटलेलं असतं, त्याच्यामुळे या पिठाला आपल्याला थोडं देखील पाणी वापरायचं नाही आहे. याच्यामध्ये छान असा जास्त घट्टसर देखील नाही आणि जास्त सैलसर देखील नाही असा गोळा मी इथे मळून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असा परफेक्ट गोळा आपला मळलेला नाही आहे.
आता ह्या गोळ्याचा आपण एक छोटासा भाग करून घेऊया आणि थापून घेऊया. तर इथे एक मी रुमाल घेतलेला आहे, त्याच्यावरती हा गोळा छान आपण थापून घ्यायचा आहे. जितकं चपातीला तुम्ही उंडा घेतात ते तेवढाच उंडा इथं वापरायचा आहे. सुरुवातीला रुमालाला छान थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे थालीपीठ हे चिटकणार नाही. आणि मग थोडा थोडा ओलसर हात करून हे थालीपीठ छान असं हाताने पातळ असं थापून घ्यायचं आहे. थालीपीठ नेहमी पातळच थापा, म्हणजे ते खायला छान लागतं आणि त्यातला भोपळा देखील व्यवस्थित असा शिजला जातो. आणि थालीपीठ पातळ थापल्यामुळे छान कुरकुरीत होतं. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असं थालीपीठ मी पातळ थापून घेतलेलं आहे. आता यावरती थोडीशी हवरी घालून घेऊया वरनं आणि अशा पद्धतीने गोल बीळ पाडून घेऊया बोटाच्या साहाय्याने, म्हणजे थालीपीठ हे छान शिजलं जातं आतपर्यंत. आता गॅसवरती एक तवा तापत ठेवलेला आहे. इथे तुम्ही नॉनस्टिकचा तवा किंवा जो घरात चपात्या वापरायला करता तो देखील इथे कोणताही तुम्ही वापरू शकता. तवा तापला की तेल साईडने सोडून घेऊया थोडंसं, म्हणजे थालीपीठ आपलं चिटकणार नाही. आणि अशा पद्धतीने थालीपीठ अलगद असं आपण तव्यावरती टाकून घेऊया. आता जे मध्ये मध्ये होल केले होते त्यामध्ये आपण थोडं थोडं करून तेल सोडूया आणि कडेने देखील थोडं थोडं करून आपल्याला तेल सोडायचं आहे. आणि झाकण ठेवून 1-2 मिनिटासाठी छान असं खरपूस आपल्याला हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. थालीपीठ हे छान खरपूसच भाजून घ्यायचं आहे, म्हणजे ते खायला खूप छान लागतं. तर इथे तुम्ही पाहू शकता एक बाजू छान खरपूस भाजून झाली की पुन्हा दुसऱ्या साईडनी 1 मिनिटभर आपण ते देखील छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. आणि खालची बाजू देखील छान खरपूस भाजून झालेली आहे इथे आणि परफेक्ट असं आपलं थालीपीठ इथे शिजलेलं आहे. अशाच पद्धतीने आपण दुसरं देखील इथे थालीपीठ करून घेणार आहोत. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतचं बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे माझे व्हिडिओही तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. आता हे थालीपीठ देखील आपण छान असं खरपूस भाजून घेऊया. अशा पद्धतीने साईडने तेल सोडलं की थालीपीठ हे खाली चिटकत नाही आणि अगदी सहज निघतं, त्याच्यामुळे साईडने तेल सोडायला हे विसरू नका. आणि अगदी मंद गॅसवरती आपल्याला हे थालीपीठ शिजून घ्यायचं आहे. जास्त फास्ट गॅस केला की थालीपीठ हे लवकरच करपू शकतं. तर आता इथे मी सर्व थालीपीठं भाजून घेतलेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.